रात्री 1:30 वाजता मी अचानक जागा झालो. घर पूर्ण शांत होतं. फॅनचा आवाजसुद्धा जड वाटत होता. आणि तेव्हाच माझ्या कानाजवळ कोणीतरी हळू आवाजात म्हणालं, “झोपलास का?” मी हललो नाही. श्वासही थांबवला, कारण तो आवाज अनोळखी नव्हता. तो आवाज मला ओळखत होता. तो आवाज आईचा होता. पण समस्या ही होती, आईला गेली आज बरोबर 5 वर्षं झाली होती. आई गेल्यानंतर ते घर कधीच पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. घर उभं होतं, भिंती तशाच, खिडक्या तशाच, पण आत काहीतरी कमी होतं. वडील आई गेल्यानंतर तिथे राहू शकले नाहीत. ते वेगळे राहत होते. आणि मी एकटाच त्या घरात राहायचो. कारण मला वाटायचं, आईची आठवण त्या घरातच श्वास घेते. आईची खोली मी बंद करून ठेवली होती, किल्ली कपाटात, आणि मनात एक भीती. ती खोली उघडली तर मी सावरू शकणार नाही. पहिले काही महिने सगळं शांत होतं. घर जुनं होतं म्हणून कधीकधी छपरातून आवाज यायचा, खिडकी हलायची. मी दुर्लक्ष केलं. पण एक दिवस संध्याकाळी स्वयंपाकघरातून भांडी हलल्याचा आवाज आला. मी टीव्हीसमोर बसलेलो. उठून पाहिलं, काहीच नव्हतं. मी स्वतःला समजावलं, जुनं घर आहे, आवाज येतात. पण त्यानंतर त्या आवाजांनी वेळ ठरवायला सुरुवात केली. रोज रात्री साधारण 1:30 ते 2 दरम्यान झोपेत कुणीतरी हळूच म्हणायचं, “उठ, पाणी ठेव.” हा आवाज ओळखीचा होता, खूप ओळखीचा. आईची सवय होती रात्री उठून पाणी प्यायची आणि झोपेतसुद्धा माझ्या नावाने हाक मारायची. पहिल्या काही रात्री मी डोळे उघडले नाहीत. अंगावर काटा यायचा, घाम गळायचा, पण मी हलायचो नाही. मन म्हणायचं, हे आठवणी आहेत, तुझ्या मनाचा खेळ आहे. पण एक रात्री आवाज खूपच जवळून आला. “इतका घाबरतोस का?” मी दचकून उठून बसलो. खोली रिकामी होती, फॅन फिरत होता, खिडकी बंद होती, पण माझ्या खोलीचं दार उघडं होतं आणि समोर आईची खोली. ती खोली मी 5 वर्षात एकदाही उघडली नव्हती. दार हळूच हललं, कसलाही आवाज नाही, जसं कोणीतरी आतून उघडलं असावं. माझे हात थरथरत होते. पाय मागे जायला तयार नव्हते, पण शरीर आपोआप पुढे जात होतं. खोलीत शिरलो. तोच जुना पलंग, तीच पांढरी चादर, खुर्चीवर ठेवलेली आईची शेवटची साडी. सगळं धुलीशिवाय स्वच्छ. आणि आरशासमोर टेबलावर एक प्लेट, दोन पोळ्या, भाजी, ते पण गरम. त्या प्लेटमधून वाफ येत होती.
माझा श्वास अडकला. मागून हळू आवाज आला, “उशीर झालाय, जेवण थंड होईल, खाऊन घे.” मी मागे वळलो नाही. कारण मला माहीत होतं, जर वळलो तर मी जे पाहीन ते माझं मन कधीच सहन करू शकणार नाही. मी तसाच धावत घराबाहेर पडलो. रस्त्यावर उभा राहून श्वास घेत राहिलो. मागे वळून घराकडे पाहण्याची हिंमतही झाली नाही. त्या रात्रीनंतर मी त्या घरात परत गेलो नाही. घर विकून टाकलं, नवीन जागी राहायला गेलो, नवीन नंबर घेतला, सगळं मागे टाकायचा प्रयत्न केला. पण काही गोष्टी घर बदललं म्हणून बदलत नाहीत. आजही रात्री फोन सायलेंट असतानाही स्क्रीन लाईट अप होते. मिस्ड कॉल आणि कॉन्टॅक्ट नेम आई आणि कॉल टाईम रात्री 1:30 वाजता. कधी तुम्हालाही ओळखीचा आवाज अनोळखी ठिकाणाहून ऐकू आला आहे का? जर आला असेल तर कमेंटमध्ये हो लिहा. हा व्हिडिओ रात्री एकट्याने पाहू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण काही कथा फक्त कथा नसतात. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.